ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर अत्याचार प्रकरणी आता बदलापुरात शिवसेना माजी नगरसेवक अविनाश मोरे यांनी फटाके वाजवून जल्लोष साजरा केलाय. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचे आभार मानलेत.
ना विषय असा आहे की गेल्या एक दीड महिन्यापासून हे प्रकरण पेटलेलं आहे आणि म- मगाशी जे झालं प्रकरण त्या मनापासून एक आनंद अ, प्राप्त झाला की उमरा बायपासमध्ये जे प्रकरण घडलं त्यात आदरणीय मी सर्वप्रथम आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं अभिनंदन करीन. कुठला पक्ष हा माझा विषय नाही, मी शिंदे गटाचा समर्थक माजी नगरसेवक अविनाश मोरे बोलतोय बदलापूरमधून. बदलापूर पेटलं होतं, मनातल्या लोकांच्या मनातल्या भावना खरोखर खऱ्या अर्थाने सरकारने बाहेर काढल्या, खऱ्या अर्थाने बाहेर काढल्या. आणि ह्याच्यात कुठल्याही मी विरोधी पार्टीच्या बातम्या बघतोय, चुकीच्या प्रकारे काही पसरू नका, काय असेल नसेल हा पुढचा विषय, पण असं प्रकरण आंध्र प्रदेशच्या धर्तीवरती जे एन्काउंटर झालं होतं त्या धर्तीवर बदलापूरमध्ये हे प्रकरण आता परत ह्याच्यापुढे महाराष्ट्रात असं प्रकरण होणार नाही असं मनापासून वाटतं. आणि मी परत आदरणीय शिंदे सरकारांचं, एकनाथराव शिंदेंचं परत अभिनंदन करीन. आणि आम्ही आपटेवाडी शिरगाव परिसरातील सर्व आमचे माजी नगरसेवक, मी स्वतः, आम्ही त्या सगळ्या सगळ्या टी व्हीवाल्यांचं, मीडियावाल्यांचं आणि सगळ्यांचं शिंदे सरकारचं अभिनंदन करत आहोत. त्याच्याबरोबर फटाके वाजवले आम्ही.
अनेक दिवसांपासून बदलापूर शहर हे अत्याचार प्रकरणी देशभरात समोर आलं होतं. त्यामुळे बदलापूरची प्रतिमा ही मलिन झाली होती. आज अक्षय शिंदेचं एन्काउंटर झाल्यानं बदलापुरात आनंद साजरा केला जातोय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.